Kandurimutton आणि ढवारा mutton निस्ते बकऱ्या अँगलला टांगून जमत नाही, इथं दाखवा लागते. सकाळी सकाळी 6 बकरे कापून घातले त्याच्यात. 6च का मालक?
सहा सहा.
हो का, इकडे बघा, हे दाखव रे बघ, पूर्ण बघू ना, बघा केवढा आहे हंडी, कंप्लीट का कमरे एवढी हंडी आहे. ह्याच्यामध्ये ओरिजिनल 6 बोकडं घातलेले आहेत आणि ओरिजिनल कंदुरी आणि ढवारा मटणाचा ट्रेंड महाराष्ट्रात ज्यानं पाडलेला आहे ते म्हणजे हॉटेल विसावा, तेलगाव माजलगाव रोडवर येणे आणि ओरिजिनल कंदुरी ढवारा मटणाचा आनंद घेणे. कसा आहे धिंगाणा आहे हो का? हा, उगाचच 6 कापले, 8 कापले, 10 कापले नाही, डायरेक्ट बघून बघायचं आणि पुन्हा डायरेक्ट ताटात. हा, सूप वाटीनं दिनात जगानं देतेत, पाणी बी टाकायची गरज नाही. काय हो का, लोक म्हणतात खून की नदी आहे तर डायरेक्ट सूप की नदी आहे हो का. हॉटेल विसावा, तेलगाव माजलगाव रोडवर. खाली दिलेल्या नंबरला फोन करायचा आणि भगुना तयार आहे का रेडी भगुनच म्हणायचं. 6-6 बकरे एका टायमाला कापायल्यावर काय आहे?
क्वालिटीचा बादशाह हॉटेल विसावा.
बस ठेव का. लय दिवसांना मला इच्छा होती भगुन्यात पासून ते ताटापर्यंत येतंय कसं mutton हे बघायचे. नाही तर हे काय मला घुमीत होते, टेबलवर बसवीत होते आणि डायरेक्ट तिथं आणून माल देत होते. पण आता तसं नाही होणार, स्वतः डोळ्याने बघणार, इथून भगुना, भगुन्यातून प्लेट, प्लेटहून टेबल आणि मग पुन्हा गोडाऊन. बघू पुढच्या पुढे. जा सेट तुम्ही, माझी मी बघतो, लक्ष देतो.
नाही, तुम्ही लक्ष द्या, पण आज तुम्हाला जीव घालायचा, आज किती खाता तितकं खाऊ घालतो आज.
हो, मी काही सुद्धा टेन्शन घेणार.
आज महाग सरकारच नाही आज अण्णा.
तुम्ही हांड्यातले mutton चेंज वगैरे करताल, मी राखण ठेवतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हा, जावा तुम्ही. कारण कसं आहे, ह्यांना भरोसाच नाही हो माझ्यावर आणि मला ह्यांच्यावर भरोसा नाही. म्हणजे कसं माहिती आहे का, काय काय जण घागऱ्या घोळ करतेत, काय काय जण हागरा घोळ करतेत, पण कुणालाच घोळ करू द्यायचा नाही. स्वतः बघायचं, शिजवायचंय. कापताना बी मी होतो, पण कापल्याला दाखवा येत नाही हो. एखाद्यानं आपल्या जीवाची बलिदान दिलंय आणि ते टांगून बकरं ते बघून खायला मला जरा कस तरी वाटतंय. त्याच्यासाठी भगुन्यात टाकू जिस्तोर आड बाजूला होतो मी. ह्याच्यात टाकल्यापासून इथं उभा आहे. बघूत आता काय होतंय ते. कसा आहे हंडा? भोगण्यात बघून वाटत नाही का तुम्हाला मटणाचा डोंगर आणि शेरव्याची नदी वाहिली म्हणून? ठेव का, कसा आहे धिंगाणा? तांब्याभर शेरवा पेणार आहे म्हणाल, तांब्याभर हाय गाय सुद्धा नाही आज. हा, चला ह्याला चांगलं शिजू द्या, तोपर्यंत किचनमध्ये जाऊन बघू की काय घोळ चालू आहे ती. हा यस, ह्याला झाकून ठेवतो, नाही तर कुत्र्याची दिवाळी व्हायची.
मित्रांनो, mutton तर पूर्णपणे शिजलेलं आहे. आता एवढं मोठं एक 1-1.5 क्विंटलचं भांडं उचलायचं म्हणजे त्याला एक टेक्निक असते. त्याला आपण शिडी टाईप चिमटा केलेला आहे बघा. हे लाव रे चिमटा, चल.